वर्गातला पहिल्या बेंचवर मी असं बसायचो. चेहऱ्यावर असा आत्मविश्वास असायचा की जसं काय सहावीची सगळी पुस्तकं कोळून पिलोय आणि कुठला पण प्रश्न विचारा मला येतोय. पण मला काहीच येत नव्हतं. आमचे वर्ग शिक्षक ढोले सर होते. ढोले सर वर्गात आले की मला पुढं बघितलं की मला म्हणायचे, वश्या कधी तर मागं बसत जा, तुला बघितलं की दिवसभर काय शिकवायचं हेच विसरून जातोय मी. मी म्हणायचं, सर जीव गेला तर चालेल, आपण मागं बसणार नाही. मग इन्स्पेक्शनला कधी कधी जिल्ह्यातनं साहेब यायचे. त्या दिवशी मात्र सर पळत यायचं, मला म्हणायचं, वश्या आजच्या दिवस तर उपकार कर, आज तर मागं बस आणि साहेबाकडे बघून हसायचं नाही, तू हात वर काय करायचा नाही. साहेब वर्गात आला की सगळ्यात अगोदर हात माझा वर असायचा. असा एक तर काहीच नव्हतं, चेहऱ्यावर असा हास्य, मी साहेबालाच करायचं, साहेब मी सांगू, मी सांगू, साहेब मी सांगू. साहेब सगळ्या वर्गाला विचारायचं पण मला विचारत नव्हतं. साहेबाला वाटायचं ह्याला सगळं येतंय, कशाला वेळ वाया घालवायचा. पण उलट होतं, सगळ्या वर्गाला येत होतं पण मलाच काय येत नव्हतं. पण माझ्या चेहऱ्यावर आत्मविश्वास असा असायचा. मग आम्हाला घटक चाचणी होती त्यावेळेला, घटक चाचणी असायची. दोन महिन्यातून एक घटक चाचणी, वर्षातून चार घटक चाचणी असायच्या. आणि पहिल्या घटक चाचणीला ढोले सर माझ्या जवळ आलं, मला म्हणाले, हे बघ वश्या, तुझ्यामुळं माझ्या मराठी विषयाचा निकाल शंभर टक्के लागत नाही. आणि जर का उद्या घटक चाचणी पहिला पेपर मराठीचा आहे आणि जर तू पेपर कोरा सोडलास, मेलास, कुत्र्यागत मारणार, काय वाटल ते लिहे पण पेपर सगळा निळा निळा केला पाहिजे. मला खूप भीती वाटायची, कारण त्या काळात आमचं शिक्षक खरोखर लय मारत होतं, कुत्र्यागत मारायचं. आणि मारलं की आम्ही रडत जाऊन घराकडे सांगत नव्हतो मम्मीला, मम्मी मला मारलं. बानं जर आमच्या ऐकलं ह्याला शाळेत मारले तर बा आमचा बोलवून घ्यायचा आणि बा म्हणायचा, नालायका तू काय तर आगावपणा केल्याशिवाय तुला गुरुजी मारणार नाही. म्हणून सरांनी जेवढं मारलेलं नसायचं त्याच्या थापट बा मारायचा घरात. म्हणून आम्ही बाला सांगतच नव्हतो आम्हाला शाळेत मारले. ए ढोले सर आले मला म्हणा लय नालायक म्हणली, घेऊन गेली. ए मला त्या साहेबाचा लय राग आलता, पाहुणा म्हणून साहेब आला होता, त्याच्यामुळे माझी लघवी सगळी थांबलेली होती. मी नाचता नाचता त्या साहेबाकडे बघायचो, त्याला ऍडव्हान्स दाखवायचो करायचो आणि नाचायचो. दहा मिनिटं नृत्य चाललं होतं, साहेबाला लय ऍडव्हान्स दाखवलं मी. जसं नृत्य संपलं साहेब उठला, म्हणला ती मधी कोण नाचत होतं त्याला माझ्याकडे घेऊन या. तशी थोटे मॅडम पळत आली, साहेबाला काय केलायस का काय रे म्हणली. म्हणलं मॅडम मी तर नाचत होतो, साहेब एवढ्या लांब होता, मी कशाला काय करतोय म्हणलं, दोनच वेळ तेवढे ऍडव्हान्स दाखवले म्हणलं, बाकी काय केलं नाही. मॅडम म्हणले साहेबांना बोलवलंय तुला, चल. मग साहेबापुढे मला उभं केलं, साहेब माझ्या जवळ आला. मला वाटलं आता कानाखाली देतोय का काय, पण साहेबांना मला मिठीमध्ये घेतलं, माझ्या गालावरून हात फिरवला आणि साहेब मला म्हणाला, ए पोरा, ए पोरा, आजपर्यंत मनसोक्त हसलो नव्हतो एवढं आज हसलो आणि तुझं नृत्य बघून आज खरा आनंद झाला. साहेबांना खिशामध्ये हात घातला, पाच रुपयांची, ए त्या काळात म्हणजे आई आम्हाला पाच पैसे द्यायची, त्या पाच पैशाच्या दहा गोळ्या यायच्या आणि त्या दहा गोळ्या दोन दिवस आम्ही खायचो.
Techkartik.
पण त्या काळामध्ये साहेबांना खिशामध्ये हात घातला आणि पाच रुपयांची करकरीत नोट काढली आणि माझ्या हातामध्ये ठेवत म्हणला, पोरा मोठेपणी तू नाव करशील. ए शाळेतून मिळालेली ती एक ठिणगी होती, लक्षात घ्या. मी डॉक्टर झालो नाही, मी इंजिनियर झालो नाही, मी वकील झालो नाही, पण आज महाराष्ट्रातलाच नाही तर भारतातला क्लास वन अधिकारी सुद्धा माझ्या समोर बसून माझं व्याख्यान ऐकतो. अनेक डॉक्टरांचे फोन येतात, वसंतराव तुमचं व्याख्यान आम्हाला ऐकायचं आहे, आम्हाला व्यक्त व्हायचं आहे, आम्हाला मुक्त व्हायचं आहे. आणि शाळेच्या त्या चार भिंतीमध्ये साहेबांना दिलेली ती शाबासकी होती आणि पुढे मला दिशा मिळाली आयुष्याची. आणि B F A bachelor of fine arts in Bharatanatyam Nalanda नृत्य कला महाविद्यालयाची मी पदवी घेतली आणि मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये दुसरा आलो, लक्षात घ्या, मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये दुसरा आलो. नृत्याची सेवा केली, भरतनाट्यमची सेवा केली. ए तांग तकिट तक तदिमित किट तक तदिमित किट तक तद्दित तकिट ताकु चेकु तक चेकु जगत तक भरतनाट्यम आहे. भारताच्या सात शास्त्रीय नृत्य कला आहेत. वीस वर्ष भरतनाट्यमची मी सेवा केली, लक्षात घ्या. नृत्याच्या माध्यमातून अखंड भारतभर मनोरंजन करत होतो. पण मनोरंजन माणसाला फक्त आनंद देत, ए मनोरंजन कधीच परिवर्तन करत नाही. म्हणून नृत्यातून पुन्हा विचार मंचावरती आलो. ए नृत्यातून पुन्हा विचार मंचावरती आलो, तुमच्या काळजाला आग लावायला लागलो. म्हणून पोरीनं सांगतो, आयुष्यामध्ये आत्मविश्वास पाहिजे. बघ पोरी.